ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. चटणी करायची तर मग थांबा. गावाकडची अस्सल चव देणारे, मसाल्यांचा नैसर्गिक आस्वाद असणारे, जुन्या पारंपरिक पद्धतीने मसाले करणारे विट्यातील एकमेव ठिकाण म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. लाकडी घाण्यावरील तेल मिसळून तयार केलेली चटणी फक्त इथेच मिळते. गोल्ड स्पेशल, गावरान special, mutton special, chicken masala, biryani masala, अस्सल गावाकडचे veg non veg special gravy व शेवया, बटाटा वेफर्स, खोबरं किस करण्याचे एकमेव ठिकाण ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News. शेतकऱ्यांसाठी एक चांगली बातमी समोर येत आहे. केंद्र शासनाने नुकत्याच दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप हंगामासाठीचे किमान हमीभाव जाहीर केले आहेत. यामध्ये पाचशे रुपये प्रति क्विंटल कापसाच्या दरामध्ये वाढ केली असून केंद्र शासनाने कापूस उत्पादकता वाढवण्यासाठी आवश्यक तंत्रज्ञान शेतकऱ्यांना उपलब्ध करून देऊन शेतकऱ्यांचे प्रति एकर उत्पन्न वाढवून देणे आवश्यक आहे, असे मत विटा यंत्रमाग औद्योगिक सहकारी संघाचे अध्यक्ष किरण तारळेकर यांनी व्यक्त केले. हमी भावामध्ये प्रति क्विंटलला केलेली पाचशे रुपये दरवाढ ही शेतकरी वर्गाच्या दृष्टीने स्वागतार्ह असली तरी आंतरराष्ट्रीय कापूस बाजारातील कापसाचे दर पाहता देशातील जिनिंग, स्पिनिंग, विविंग, प्रोसेसिंग व गारमेंटची वस्त्र साखळी वाढत्या उत्पादन खर्चाने आणखी प्रभावित होणार आहे. यासाठी केवळ हमीभावावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी आपल्याकडील प्रति एकर कापूस उत्पादकता वाढवण्यासाठी आवश्यक तंत्रज्ञान शेतकऱ्यांना उपलब्ध करून देऊन शेतकऱ्यांचे प्रति एकर उत्पन्न वाढवून देणे आवश्यक आहे. केवळ किमान हमीभाव वाढवून देण्यापेक्षा उत्पादकता वाढवली तर शेतकरी वर्गाचा फायदा होऊन देशातील कापूस व वस्त्र उत्पादनाचे दर आंतरराष्ट्रीय दराच्या तुलनेत स्पर्धात्मक राहून देशातील वस्त्र साखळी आंतरराष्ट्रीय बाजारातील स्पर्धेत टिकाव धरू शकेल. शेतकऱ्यांच्या मालाला दर मिळाला पाहिजे, उत्पन्न वाढले पाहिजे याविषयी दुमत नाही, परंतु त्यावर अवलंबून असलेली व आंतरराष्ट्रीय बाजाराशी जोडलेली मूल्यवर्धित उत्पादने स्पर्धात्मक दर ठेवू शकतील का याचाही विचार करणे आवश्यक आहे. केवळ हमीभाव वाढवण्यापेक्षा इतर कापूस उत्पादक देशांच्या तुलनेत आपली प्रति एकर उत्पादकता पन्नास साठ टक्केच आहे, ती वाढवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवले पाहिजे. या माध्यमातूनही शेतकऱ्यांचे प्रति एकर उत्पन्न दुप्पट केले जाऊ शकते. असे केले तरच संबंधित उत्पादनाची किंमत आंतरराष्ट्रीय किमतीशी स्पर्धात्मक पातळीवर राहून निर्यात होऊ शकेल व शेतकऱ्यांसह सर्वच घटकाचे हित सुरक्षित राहील. मात्र आपल्याकडे असे होताना दिसत नाही. त्यामुळे निर्यात तर घटतेच, शिवाय देशांतर्गत बाजारात वस्त्र साखळीतील उत्पादनाचा साठा वाढून पुन्हा स्पर्धेमुळे दर कोसळून उत्पादकांचे सातत्याने नुकसानच होत आहे. केंद्र शासनाने नुकत्याच दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप हंगामासाठीचे किमान हमीभाव जाहीर केलेत. यामध्ये सरासरी कापसासाठी प्रति क्विंटल पाचशे रुपये दर वाढवल्याने मध्यम लांबीच्या कापसाचा सहा हजार सहाशे वीस वरून सात हजार एकशे वीस रुपये क्विंटल, तर लांब धाग्याच्या कापसाचा सात हजार वीस वरून सात हजार पाचशे वीस रुपये क्विंटल असा झालाय. या पार्श्वभूमीवर आंतरराष्ट्रीय बाजाराच्या तुलनेत आपल्या कापसाचे दर प्रति या दराने कापूस, सूत व कापड आंतरराष्ट्रीय बाजाराच्या तुलनेत जवळपास दहा ते पंधरा टक्के महाग होत असल्याने याचा निर्यातीवर प्रचंड प्रतिकूल परिणाम झालाय, असे मत विटा यंत्रमाग औद्योगिक सहकारी संघाचे अध्यक्ष किरण तारळेकर यांनी व्यक्त केले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.